आता एक महत्त्वाची बातमी आहे. खासदार सुप्रिया सुळे 22 जून पासून राज्यामध्ये हुंडाबळी आणि हिंसामुक्त महाराष्ट्राकरता लढा उभारणार आहेत. त्या मोहिमेमधूनच हुंडामुक्त महाराष्ट्र आणि हिंसामुक्त कुटुंबाचं उद्दिष्ट साध्य करता येईल आणि वैष्णवीला तीच खरी श्रद्धांजली ठरेल असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळे या संदर्भातला लढा उभा करणार आहेत. 22 जून पासून राज्यामध्ये हुंडाबळी आणि हिंसामुक्त महाराष्ट्राकरता लढा उभारणार आहेत. त्या मोहिमेमधूनच हुंडामुक्त महाराष्ट्र आणि हिंसामुक्त कुटुंबाचं उद्दिष्ट साध्य करता येईल आणि वैष्णवीला हीच खरी श्रद्धांजली ठरेल असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनंतर संपूर्ण राज्य हादरलेलं असताना आता खासदार सुप्रिया सुळे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 22 जून पासून ते राज्यामध्ये हुंडाबळी आणि हिंसामुक्त महाराष्ट्राकरता त्या लढा उभारणार आहेत. या मोहिमेमधून महाराष्ट्रामध्ये हुंडामुक्त आणि हिंसामुक्त कुटुंबाचं उद्दिष्ट साध्य करता येईल असं सुप्रिया सुळे यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच ही मोहीम उभारली जाणार आहे.